नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करत आहे. मराठवाड्यात अनेक शहरातून युवकांवर कोणाचंच वचक राहिलेलं नाही, त्यामुळं ते त्यांच्या मनात येईल तसं करत असतात, असंच एकंदरीत सध्या वातावरण आहे. परवा म्हणजे बुधवारी बालाजीनगर येथील चौधरी बंधू आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी एका तरुणीची छेड काढली. त्यामुळं साहजिकच त्या तरुणीनं आपल्या घरी तिची कैफियत मांडली. त्या चौधरी बंधू आणि त्यांच्या टोळक्याच्या वयाच्याच असलेल्या त्या मुलीचा भाऊ मारुती शिवाजी इटनकर यानं या टोळक्याला तुम्ही माझ्या बहिणीची छेड का काढता असा जाब विचारला आणि त्यानं जाब विचारताच त्या टोळक्याचं माथं फिरलं आणि त्यांनी <clears throat> Maruti इटनकरला जबरदस्त मारहाण केली. या मारहाणीत मारुती इटनकरच्या डोक्याला गंभीर अशी दुखापत झाली. मारुती इटनकरच्या कुटुंबियांनी त्याला Dharashiv शहरातील वैद्यकीय महाविद्यालयात दाखल केलं. बुधवार, गुरुवार असं उपचार इथं वैद्यकीय महाविद्यालयात झाले. मात्र मारुती इटनकरच्या मेंदूला मार लागल्यामुळं त्याची प्रकृती खालावतच होती आणि धाराशिवच्या वैद्यकीय महाविद्यालयात मेंदूच्यावर उपचार करणारं तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळं मग वैद्यकीय महाविद्यालयानं मारुती इटनकरला सोलापूरसाठी रेफर केलं. कुटुंबियांनी मारुती इटनकरला सोलापूरच्या रुग्णालयात हलवलं आणि सोलापूरच्या रुग्णालयात उपचार सुरू असताना मारुती <clears throat> इटनकर याचा <clears throat> रविवारी पहाटे निधन झालं. साहजिकच <clears throat> Maruti इटनकरचे नातेवाईक संतप्त झाले. त्यांनी सोलापूर येथून <clears throat> ॲम्ब्युलन्समधून जी मारुती इटनकरची डेड बॉडी आणली जात होती ती ॲम्ब्युलन्स थेट जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयाच्या आवारात नेली आणि तिथं ठिय्या आंदोलन सुरू केलं.
इटनकर कुटुंबियांचं म्हणणं, घटना घडून 3-4 दिवस झाले तरीही पोलिसांनी गुन्हा नोंद झालेला असतानाही या मारहाण करणाऱ्या टोळक्याला अटक केली नाही किंवा त्यांच्यावर कुठलीच कारवाई केली नाही. एक प्रकारे पोलीस या टोळक्याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहेत असा गंभीर आरोप केला. प्रकरण चिघळत चिघळत आहे असं पाहताच शहर पोलीस स्टेशनचे PI Shaikh यांनी घटनास्थळी भेट दिली. सर्व नातेवाईकांची, कुटुंबियांची समजूत काढली आणि आरोपींना पकडण्यासाठी कारवाईला गतीही दिली. त्यामुळं मग इटनकर यांच्या नातेवाईकांनी मृतदेह तिथून हलवला आणि अंत्यसंस्कारासाठी नेला. इकडं पोलिसांनी मग <clears throat> चौधरी बंधूपैकी 2 चौधरी बंधूंना अटक केली आणि इतरांचा शोध पोलीस सध्या घेत आहे. प्रकरण एवढं टोकाला जायचं काय कारण? एकतर आपल्याच परिसरातील ती मुलगी, आपणही तिच्या बंधू समानच, असं मुलं का समजत नाही हाही प्रश्नच आहे. आणि मग असं समज गैरसमजातून हे घडतं आणि एखाद्याचा नाहक जीव जातो आणि इतरांना त्याची परिणाम भोगावे लागतात, एवढं खरं. कळंब येथील युवक आघाडीच्या स्थापनेला 50 वर्षे पूर्ण झाल्याच्या यामुळं युवक आघाडी शिवजन्मोत्सव कमिटीतर्फे दिनांक 10 पासून कळंब शहरातील <clears throat> स्टेडियममध्ये कबड्डी स्पर्धा सुरू आहे. या कबड्डी स्पर्धेचा आज अंतिम दिवस असून आज एकूण कालपर्यंत झालेल्या स्पर्धेतील जे प्रमुख संघ स्पर्धेचे जिंकण्याचे दावेदार आहेत त्यांच्यात आज लढती होती. या लढती <clears throat> पाहण्यासारख्या असतील, कारण या संघात महाराष्ट्रातील नावाजलेले असे कबड्डी खेळाडू असणार आहे. कबड्डी स्पर्धेचं 10 तारखेला खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, माजी नगराध्यक्ष यशवंत दशरथ, पांडुरंग कुंभार आदींच्या उपस्थितीत उद्घाटन झालं होतं. आणि गेली 2 दिवस स्पर्धा अगदी वेळेनुसार पार पडत आली आहे. आज पण अगदी उत्साहात स्पर्धेचा समारोप होईल असंच दिसतंय. या स्पर्धेमुळं कळंबसारख्या ग्रामीण भागातही <clears throat> तरुणांना खेळाविषयी आत्मीयता वाटेल, त्यांच्यात खेळाविषयी जागृती निर्माण होईल असंच दिसतंय. <clears throat> bahujan योद्धा संघटनेचे सर्वेसर्वा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते धनंजय शिंगाडे यांना 10 मे रोजी कराड येथे <clears throat> Marathi पत्रकार युवा पत्रकार मराठी युवा साहित्य संमेलनातर्फे <clears throat> Rajshri Shahu पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाला या संघटनेचे प्रमुख <clears throat> Sharad गोरे, माजी खासदार श्रीनिवास पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.